या बाई इकडं पण पूर्ण खाऊन टाकले सीताफळ. हे पहा. मित्रांनो, आजच्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. आज सकाळ सकाळची वेळ आहे आणि मी आता आलो इकडं दाना बघायला. तर तुम्हाला आता दाना पण दिसत असेल. तर आज सकाळ सकाळी ब्लॉग शूट करतोय, कारण 2-4 दिवस आपण ब्लॉग पण टाकला नाही, कारण कामाचा व्याप जास्त असल्यामुळं मला काही ब्लॉग शूट करता आलं नाही. कामावर पण गेलो होतो, पण मग जास्त काय आपल्याला वेळ भेटला नाही. तर आज म्हटलं चला, आज सकाळी सकाळी आपल्याला वेळ पण होता, सकाळ सकाळी म्हटलं आता ब्लॉग शूट करूया. तर आज 2 दिवस एवढा भयंकर पाऊस पडला आहे ना आमच्याकडे, बापरे. आणि मित्रांनो, काही भागामध्ये एवढी शेतकऱ्यांची नुकसान झाली आहे ना, अक्षरशः सोयाबीन पीक, अनेक अनेक प्रकारचे पीक आहे ना पूर्ण वाहून गेले, पूर्ण पाणी तुंबलं आहे पिकामध्ये, खूप नुकसानी झाले आहेत आणि शेतकऱ्याचा खर्च पण भरपूर झाला आहे. पण मग आता पावसापुढं कोणीच काही करू शकत नाही. आणि इकडं बघा धाना आहे आणि इकडं पूर्ण गवत गवत हिरवगार सर्वत्र आहे, तर भारी वातावरण आहे.
आज सकाळी सकाळी गोमातेचं दर्शन आपल्याला खूप छान प्रकारे झालं आहे, कारण तिला आज सकाळी सकाळी एक वासरू जन्माला आला आहे आणि ती बघा किती त्याच्यावर माया करते. आता आपण आहे कामावरती आणि पपईला बघा किती पपया लागल्या आहेत, खूप साऱ्या पपया लागल्या आहेत. आणि इकडे बघा बंगल्याच्या शेतावरती घरटं केलं आहे पाखरांनी आणि खूप छान आहे, पाऊस पण लागणार नाही असं घरटं आहे, मातीपासून बनवलं आहे आणि खूपच छान बनलं आहे. गाईज, हे डांगर आपण एका ब्लॉगमध्ये दाखवले होते तुम्हाला, तर छोटे छोटे होते आणि आता बघा ना किती मोठाले झालेत. अजून दाखवतो तुम्हाला, भरपूर आहे पण आतमध्ये आहे. आणि इकडे बघा, इकडे पण खूप मोठाले झाले आहेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही, आता इकडे आहे टॅमॅटोचा प्लॉट आहे.
गाईज, माझ्या पाठीमागे बघा हिरवगार, पाठीमागे आपला डोंगर आहे आणि एकदम भारी आजचा वातावरण भारी आहे, कारण कडक ऊन पडलं आहे. आणि इकडं बघा हे जे आहे ना, इकडं आमच्याकडे गणतुरीच म्हणते आणि त्याला फुल लागलं आहे. आणि हे बिया आहे नाही का, हे बघा याच्या छोट्या छोट्या बिया आहे. हे पिकल्यानंतर नाही का अशा काळ्या काळ्या होता आणि ते आम्ही खातो, एकदम भारी गोड लागतात. असा प्रकार आहे. आणि इकडं बघा हे सोयाबीन आहे. तर आता तुम्हाला निसर्गाचा आनंद घेताना दाखवतोय. मस्त वातावरण पण झालं आहे. तर बघा.
रात्री खूप पाऊस झाला आहे. तर बघा ना किती पाणी वाहत आहे. आता कमी झालं आहे, रात्री खूप होतं कारण रात्री भयंकर पाऊस झाला. इकडं बघा बायकोचं चाललं आहे मेहंदी काढायचं काम, कारण उद्या कार्यक्रमासाठी जायते. वसुंधरा पायदिंडी श्री क्षेत्र नाणीजधाम या ठिकाणी रवाना होत आहे. उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक यावरून. तर त्या कार्यक्रमासाठी आम्ही जाणार आहे. तर बघा आज कार्यक्रमाला आलो आहे आणि बघा वसुंधरा पायदिंडी श्री क्षेत्र नाणीजधामकडे रवाना होत आहे. तर गर्दी बघा, खूप गर्दी आहे आणि पर्यावरणाचा संदेश देत देत वृक्ष लागवड करत करत ही दिंडी एक महिन्याचा प्रवास करणार आहे. आणि तिकडनं येताना बघा आम्हाला खूप वेळ झाला, संध्याकाळ झाली आणि आम्ही वणीला देवीच्या दर्शनाला आलो आहे. गर्दी बघा किती आहे, बापरे. तर म्हणलं चला आज दोन दोन दर्शन झाले. तर बघा या ठिकाणी कार्यक्रम पण चालू आहे. कार्यक्रमाचा आनंद पण आम्ही घेतला आहे आणि आता आम्ही घराकडे निघतोय. तर चला आता.